हॅलो नमस्कार, मी सुजाता स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूबच्या एका नवीन व्लॉगमध्ये. तर लिटरली मी हे घाबरले की हे काय आहे, तुम्ही पण घाबरलात का? तर अजिबात घाबरू नका. मी तुम्हाला सांगणार आहे की हे काय आहे, याची भाजी कशी बनवायची, याचे काय काय फायदे आहेत, हे बनवत असताना कुठली आपण काळजी घेणं गरजेचं आहे, म्हणजे सावधानतेनं काय आपल्याला काय काय प्रोसिजर याची स्टेप बाय स्टेप करायची आणि याचे काय काय फायदे आहेत, यामध्ये आपल्याला कुठला सिक्रेट मसाला वापरायचा आहे, ह्या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण की अमेझिंग रेसिपी आहे, याचे खूप सारे फायदे आहेत जे की आपल्या शरीराला होणार आहेत. एकदम औषधीय वनस्पती आहे ही आणि ह्याची भाजी बनवणं पण खूप सोपं आहे. तर जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, एक कमेंट करा आणि व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक मात्र नक्की करा. तर चला सुरुवात करूया आपण या रेसिपीची. तर हे जे आहे हे कंदमूळ आहे आणि हे या, या कंदमुळाचं नाव आहे सुरण. आता ॲक्च्युली हे काय करायचं की दोन शिट्ट्या काढून घ्यायच्या, म्हणजे कुकरला लावायचं, गरम पाण्यामध्ये हे टाकायचं आणि कुकरला शिट्टी लावून ठेवून द्यायची. दोन शिट्ट्या झाल्याच्या नंतर जसं आपण एक्झॅक्टली म्हणजे बटाटे उकडतो ना त्याप्रमाणे, आता जोपर्यंत ते उकडते तोपर्यंत आपण इकडे त्यासाठी लागणारा मसाला भाजून घेणार आहोत. म्हणजेच ग्रेव्ही बन-, बनवण्यासाठी जो काही लागणारा आपल्याला पदार्थ आहेत ते आपण यावरती ताव्यावरती भाजून घेणार आहोत. तर सुरुवातीला एक चमचा तेल टाकायचं ताव्यावरती, दोन टमाटर टाकलेले आहेत, इथे चार पाच लसणाच्या पाकळ्या टाकलेल्या आहेत आणि दोन छोटे छोटे कांदे आहेत ते टाकलेले आहेत. मसाला भाजून झाला, मसाला थंड झाल्याच्या नंतर आपण मिक्सरला असा फिरून घ्यायचा. हवा असल्यास त्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकायचं, जेणेकरून मसाला जो आहे त्याची छान अशी ग्रेव्ही तयार होणार आहे. आता, आता तुम्ही बघू शकता हे आम्ही आता मिक्सरला फिरून घेणार आहोत. ॲक्च्युली असं झालं की मी माझ्या मेहुणीकडे गेल्यानंतर तिनं ही भाजी बनवली आणि त्याची रेसिपी मी तुमच्यासाठी शेअर करण्यासाठी घेऊन आले. आता त्यानंतर तुम्ही बघू शकता इथे छान अशी ग्रेव्ही तयार झालेली आहे. ग्रेव्ही तयार झाली तोपर्यंत इकडे आपलं जे कंदमूळ आहे ते चांगलं उकडून पण तयार झालेलं आहे. आता हे कंदमूळ आपण पाण्यातून बाहेर काढायचं आणि त्यानंतर आहे ना ते प्लेटमध्ये असं थंड व्हायला ठेवून द्यायचं. आता तुम्ही बघू शकता हे मात्र एकदम छान उकडलेलं आहे. दोन किंवा तीन शिट्ट्या तुम्ही तुमच्या कम्फर्टेबलनुसार, म्हणजे जेव्हा हे उकडेल ना तेव्हा काढून घ्यायचं. त्यानंतर याची जी साल असतात ती साल हळू हळूवार हळूवारपणे काढून घ्यायची, म्हणजे की हाताला पोळलं नाही पाहिजे, कारण की एक्झॅक्टली ते आत्ताच पाण्यातून गरम काढलेलं आहे त्यामुळे खूप पोळते. त्यानंतर आता याचे असे जसे आपण बटाट्याचे काप करतो ना, छोटे छोटे पीसेस करतो त्याप्रमाणेच हे काप करून घ्यायचे. बटाटे जसे आपण चिरून घेतो त्याप्रमाणेच. आणि तुम्ही बघू शकता हे इतकं सॉफ्ट झालं होतं, म्हणजे जितकं कडक होतं ना, म्हणजे बटाट्यासारखंच, बटाट्यापेक्षा पण जास्त हे कडक असते, पण उकडल्याच्या नंतर अगदी बटाट्यासारखंच हे सॉफ्ट झालं होतं. आता तुम्ही बघू शकताय की माझ्या जी मामाची मुलगी आहे ती याचे काप करत आहे आणि इतकं सॉफ्ट झालं म्हणजे ते चाक सुरीनं किंवा चाकून आपण कापतो ना तर त्याला ते अलगद लागत होतं, लागून येत होतं. तर हळूहळू फक्त काळजी ही घ्यायची की आपण ते हळूहळू कट करायचं. बरेच जण म्हणतात त्याला की हे कट करत असताना हाताला तेल वगैरे लागून घे लावून घ्यायचं, कारण की याची भाजी खाल्ल्याच्या नंतर असं म्हणतात की गळा पण चरचर करतो, एक खाज येते. पण जर तुम्ही या पद्धतीनं जर भाजी केली ना, म्हणजे मी जशी तुमच्यासोबत रेसिपी रेसिपी शेअर करत आहे त्याप्रमाणे जर भाजी केली तर कुठलाच प्रॉब्लेम येत नाही. त्यामुळे रेसिपी खूप बारकाईने बघा आणि तुम्हाला जर हे सुरण मिळालं तर नक्की याची भाजी बनवा, कारण की भरपूर सारे फायदे आहेत. एकदम औषधीय वनस्पती आहे ही आणि ही जमिनीच्या खाली उगवते, त्यामुळे अनेक गुण गुणधर्म धर्म याच्यामध्ये आहेत. तर जसं की आता तुम्ही बघू शकता की जे पीसेस असे छान तयार झालेले आहेत. त्यानंतर एक कढई घेतली, कढईमध्ये छान असं तेल गरम होऊ दिलं आणि तेल गरम झाल्याच्या नंतर ज्याप्रमाणे आपण पनीरचे पीसेस तळून घेतो ना त्याचप्रमाणे हे पनीरचे पीसेससारखं आपण हे सगळे जे पीस आहेत ते एका छोट्या छोट्या म्हणजे आपण म्हणतो ना असं ब्लॉकमध्ये ते तळून घ्यायचे. आता पहिल्यांदा आम्ही थोडेसे टाकले आणि ते तळून घेतले. आता हे ब तळून घेत असताना मात्र थोडंसं पेशन्स पाहिजे, कारण की आपण जर फार असं गरम तेल केलं ना तर ते करपण्याची दाट शक्यता असते आणि ते जर जास्त करपलं ना तर मग भाजीची चव पूर्णतः बिघडते. त्यामुळे हळूवारप्रमाणे याला फिरवून घ्यायचं, तेलामध्ये छान परतून घ्यायचं. ही थोडीशी लेंदी प्रोसिजर आहे, अदरवाईज रेसिपी खूप छान आहे, खूप टेस्टी आहे. त्यानंतर असं एक एक सेक्शनमध्ये आम्ही त्याला भाजून घेत होतो आणि हे इतकं फायदेशीर आहे म्हणजे मला कळालं त्यानंतर. आता जर तुम्हाला फायदे जर मी सांगितले ना तर नक्कीच तुम्ही मार्केटमधून आणून करसाल. तर बऱ्याच ठिकाणी हे मार्केटमध्ये अवेलेबल आहे आणि ऑनलाईन पण आता हे मिळतं आहे असं मी ऐकलेलं आहे. त्यामुळे याचे मी फायदे तुम्हाला सांगते. तर हे पचनक्रियेसाठी खूप छान आहे, ज्यांना की कॉन्स्टिपेशन आपण बद्धकोष्ठता म्हणतो, तर कॉन्स्टिपेशनवर पण हे खूप छान उपचार आहे याचा. हे खाल्ल्याच्या नंतर खूप फायदा होतो. त्यानंतर मूळव्याध म्हणजे बऱ्याच जणांना आता मूळव्याधीचे पण जास्त प्रमाणात प्रॉब्लेम्स आलेले आहेत, तर हे मूळव्याधीसाठी सुद्धा अत्यंत प्रभावी असं औषध आहे. तर यामध्ये भरपूर साऱ्या प्रमाणामध्ये फायबर असल्यामुळे ते वजन कमी करण्यासाठी पण यूज केला जाते. म्हणजे ज्यांना लोकांना वजन कमी करायचं आहे ना ते पण लोक याच्या भाजीचं सेवन करतात. त्यानंतर हे को कोलेस्ट्रॉल जे आहे ना आपलं, म्हणजे अत्यंत आता धावपळीच्या युगामध्ये बऱ्याच जणांच्या खाण्यापिण्याच्या सवयी बदललेल्या आहेत, त्यामुळे बी पी वगैरे किंवा हे आजार सगळ्यांना नव्याण्णव टक्के झालेले आहेत. तर कोलेस्ट्रॉल पण आता भरपूर प्रमाणात लोकांना वाढते. तर जे काही कोलेस्ट्रॉल आहे ना ते पण हे नियंत्रित ठेवते. आणि सांधेदुखी पण जे पण प्रॉब्लेम ब बऱ्याच महिलांमध्ये असतात किंवा पुरुषांमध्ये पण असतात, तर हे सांधेदुखीवरती पण खूप असा आराम देण्याचं काम करते ही औषधी. आणि भरपूर साऱ्या पोटॅशियम यामध्ये असते, त्यामुळे आपलं जे रक्तदाब आहे आणि रक्तदाब जर आपला नियंत्रित असला तर ऑफकोर्स आपलं हृदयाचं पण जे आरोग्य आहे ते चांगलं राहतं. आणि खूप कॅमे कॅलरीज कमी असतात यामध्ये, त्यामुळे वजन कमी करण्यामध्ये पण तुम्ही ही भाजी जर तुम्हाला वजन कमी करायचं असेल किंवा तुम्ही डाएटवर असाल तर तुम्ही ही भाजी नक्की ट्राय करा. त्यानंतर आता इथे एक कांदा चिरून घेत आहे ती.
ऑलमोस्ट फ्राय झालेला आहे आणि ते फ्राय झाल्याच्या नंतर ना तुम्हाला मी दाखवते हे जे पीसेस आता जे खूप असे सॉफ्ट होते ना ते मात्र आता कडक झालेले आहेत. त्यानंतर कढईमध्ये आता आपल्याला याला फोडणी द्यायची आहे. त्यासाठी इथे दोन माप तेल टा तिने टाकलेलं आहे आणि तेल टाकल्याच्या नंतर आपण यामध्ये मोहरी टाकायची, म्हणजे तेल गरम झाल्याच्या नंतरच मोहरी टाकायची, जेणेकरून मोहरी तडतडली पाहिजे आणि त्याचा जो अर्क आहे तो तेलामध्ये उतरला पाहिजे. त्यानंतर यामध्ये टाकलेला आहे एक कांदा. कांदा आता चांगला फ्राय होऊ द्यायचा. फ्राय झाल्याच्या नंतर त्यामध्ये अद्रक आणि लसूण यामध्ये ॲड करायचं आहे. आता ॲड केल्याच्या नंतर तुम्ही बघू शकता आता याला छान असं परतून घ्यायचं आणि यामध्ये ना इतके साऱ्या व्हिटॅमिन्स असतात, म्हणजे vitamin six, vitamin vitamin C, vitamin A भरपूर साऱ्या प्रमाणामध्ये यामध्ये व्हिटॅमिन असते. त्यामुळे तुम्ही नक्की जर तुम्हाला भेटत असेल ना तर ह्याची भाजी नक्की ट्राय करा. त्यानंतर यामध्ये लाल मिरची टाकलेली आहे, तुम्ही कोणतीही टाकू शकता, जसं की अंबारी मिरची वगैरे पण भेटते. त्यानंतर जो काही आपण मसाला केलेला आहे तो मसाला, जो ग्रेव्ही मसाला आहे ना तो ग्रेव्ही मसाला यामध्ये टा-, टाकायचा आणि टाकल्याच्या नंतर याला छान असं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं, म्हणजे एक दोन मिनटं, कारण की ऑलरेडी आपण तेलामध्ये मसाला भाजलेला आहे. ही मसाला फ्राय होण्यासाठी जास्त काही वेळ लागत नाही. आपल्याला चवीपुरतं मीठ यामध्ये ॲड करायचं आहे. चवीपुरतं मीठ ॲड केल्याच्या नंतर याला छान असं परत एकदाचं परतून घ्यायचं. यामध्ये थोडीशी हळद पण टाकायची, कारण की हळद टाकल्याशिवाय तर भाजीला रंग येणारच नाही. त्यानंतर आपण चवीप्रमाणेच मीठ मिरची टाकायची. जर तुम्ही कमी तिखट खात असाल तर तुम्ही मिरची कमी टाकली तरी चालते आणि जर तुम्ही मिरची जास्त टाकत असाल तर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे यामध्ये एक दोन चमचे जास्त किंवा कमी हे तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही यामध्ये टाकू शकता. आता छान मसाल्याला तर्री सुटलेली आहे, त्यामध्ये ॲड केलेला आहे काळा मसाला. आता इथे दोन चमचे काळा मसाला आपण ॲड केलेला आहे. ॲड केल्याच्या नंतर तो असा चांगला परतून घ्यायचा तेलामध्ये, कारण की जो काही मसाला आपण टाकलेला आहे तो चांगला असा मिक्स झाला पाहिजे. आणि आता ना म्हणजे मी तुम्हाला सांगणार आहे की यामध्ये सिक्रेट मसाला कोणता वापरायचा, तो मसाला वापरल्याशिवाय ही भाजी होणं शक्यच नाही. त्यानंतर आता पहिल्यांदा ह्या जो काही काळा मसाला टाकलेला आहे तो मसाला मात्र आपण चांगला परतून घेतला आणि छान असं झाकण झाकून ठेवलं. त्यानंतर सिक्रेट मसाल्याची वेळ येते. हे आहे सिक्रेट मसाला म्हणजेच आमचूर पावडर. तर ही आमचूर पावडर मात्र यामध्ये नक्की घालायची. जर तुमच्याजवळ आमचूर पावडर नसेल तर तुम्ही यामध्ये चिंचेचं पाणी किंवा लिंबू टाकाय टाकायचं, कारण की हे टाकल्याशिवाय ना भाजी चांगली होत नाही आणि त्यामधले जे गुणधर्म आहे ना ते चांगले राहतात आणि आपल्या गळ्याला खाज वगैरे पण येत नाही. त्यामुळे आवश्यक ते सावधानता जर कोणती बाळगायची असेल तर नक्की यामध्ये लिंबू आणि लिंबू किंवा चिंचेचा कोळ किंवा आमचूर पावडर टाकायचा. आता मसाला परतून घेतला, त्यामध्ये कोथिंबीर ॲड केली. जे काही मिक्सरच्या भांड्याला मसाला होता तो पण पाणी टाकून त्यामध्ये आपण कढईमध्ये तो ओतून घेतलेला आहे. आता भाजी अशी छान झाली आहे, त्याला छान असं परतून घेतलेलं आहे. ऑलमोस्ट सगळं आता आपलं रेसिपी सगळी झालेली आहे आणि छान अशी तर्री सुटलेली आहे. त्यानंतर आता आपण जे काही फ्राय केलेले कंदमूळ म्हणजे सुरणचे तुकडे आहेत ते यामध्ये ॲड करायचे आणि चांगलं असं परतून घ्यायचं. एक्झॅक्टली हे सुक्कं चिकन असतं ना त्याप्रमाणे दिसतं आणि खरंच सांगते चव मात्र नॉनव्हेज सारखीच आहे एकदम. तर तुम्ही नक्की खा. तुम्हाला जर नॉनव्हेज आवडत असेल, अदरवाईज तुम्ही जर नॉनव्हेज खात नसाल तर ही भाजी नक्की खा, कारण की याच्यामध्ये भरपूर सारे असे फायदे पण आहेत. त्यानंतर जे काही आपल्याला आता जसं आपल्याला ग्रेव्ही वाढवायची, जेवढा आपल्याला रस्सा बनवायचा त्याप्रमाणे तुम्ही त्यामध्ये पाणी ॲड करायचं. आता पाणी ॲड केल्याच्या नंतर तुम्ही बघू शकता की किती छान असा रंग भाजीला दिसतोय, छान असं म्हणजे भाजी झालेली आहे. टेस्टला पण नंबर एक आहे. आता आम्हाला इथे रस्सा भाजी बनवायची होती, त्यामुळे अजून थोडंसं पाणी टाकलं, झाकून ठेवलं. झाकून ठेवल्याच्या नंतर एक दोन मिनिटाच्या नंतर तुम्ही बघू शकता छान अशी भाजी इथे तयार झालेली आहे. ही भाजी तुम्ही चपातीसोबत, भाकरीसोबत, अदरवाईज भातासोबत पण खाऊ शकता. आणि म्हणजे मी नागपूर साईडला गेले होते, तुम्हाला तर माहीत आहे माहीतच आहे. तर मेहुणीने ही भाजी बनवली होती आणि तिने सांगितलं की म्हणजे त्यांच्या घरमालक जे आहेत ना तर त्यांच्या इकडे हीच पद्धत आहे. म्हणजे जसं आपण पाहुणे आल्याच्या नंतर गोड बनवतो, स्वीट बनवतो किंवा मग नॉनव्हेज बनवतो, तर त्याप्रमाणे त्यांच्या इकडे आहे ना तर हीच भाजी बनवतात असं तिने मला सांगितलं. ऐकून थोडंसं नवल वाटलं, पण नक्कीच याचे एवढे फायदे आहेत तर आपण पण आपल्या पाहुण्यांसाठी करायला काय हरकत आहे. तर त्यानंतर तुम्ही बघू शकता आता ऑलमोस्ट भाजी झालेली आहे. भाजीचं तुम्हाला मी फायनल लुक दाखवते. तर बघू शकता छान अशी तर्री आलेली आहे. अजून थोडीशी कोथिंबीर आम्ही त्यावरती ॲड केली, कारण की रेसिपीला छान रंग यावं, रेसिपी अशी छान दिसावी म्हणून. त्यानंतर तिने आम्हाला छान असा पाहुणचार केला होता. सुरणची भाजी होती, गुलाबजामुन होते, चप चपाती होती, वरण होते आणि भात होतं. तर या प्रकारे तिनं आम्हाला पाहुणचार केला होता. रेसिपी तुम्हाला कशी वाटली आणि हा आमचा पाहुणचार पण कसा वाटला तर मला नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि तुम्ही नक्की जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आता वेळ येते जेवणाची. पहिल्यांदा आम्ही लेकराला जेवायला दिलं आणि लेकरांनी ते खूप आवडीनं खाल्लं. पिल्लूसाठी पण हे फर्स्ट टाईमच होतं. पिल्लूने त्याची टेस्ट घेतली आणि पिल्लूला खूप आवडलं. म्हणजे जेवढी ताटामध्ये त्यानं वाढली होती ना ती भाजी त्याने संपवली. व्हिडिओ कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.